निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
त्या सगळ्यांच्या अपसंपदेची चौकशी केली जाईल. आणि हा जो काही कायदा आपण केला, मी आता नुकतंच सांगितलं की लवकर या कायद्याची अंमलबजावणी आपण सुरू करू. मात्र कायद्याची अंमलबजावणी केली म्हणून याने हे सुटून राहिले आहेत असं न करता पहिले यांना आवश्यक ती शिक्षा दिली पाहिजे आणि मग कायद्याची अंमलबजावणी केली जाईल.
बनावट ॲप, क्यू आर कोड आणि पावत्या पुस्तक छापून त्यांनी या ठिकाणी गुन्हे केलेले आहेत, करोड रुपये घेतलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार का? आणि नसली झाली तर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करून हा शनिदेवावरती चुकीच्या पद्धतीनं जनतेमध्ये असलेला विश्वास बाजूला जातो आणि म्हणून आपण लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
ठीक आहे, उत्तर घेऊया. चला, उत्तर घेऊया.
धन्यवाद.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य
असं नसं बोलायचंय.
श्री सदस्य श्री विठ्ठलराव लंघे यांनी हा जो काही लक्षवेधीच्या माध्यमातून विषय उपस्थित केला, प्रचंड गंभीर अशा प्रकारचा विषय आहे.
देतो.
खरं म्हणजे आपल्याला लक्षात असेल की श्री विठ्ठलराव लंघेंनी हाच विषय या ठिकाणी चोवीस नऊ या आपल्या एका याच्यात उपस्थित केला होता यापूर्वी देखील. आणि एक या संदर्भात आपण चौकशी समिती, बावनकुळे साहेबांनी देखील तो प्रश्न त्यावेळेस उपस्थित केला होता आणि मी स्वतः विधी व न्यायमंत्री म्हणून याच्यावर एक चौकशी समिती आपण लावली होती, त्याचा अहवाल आलेला आहे. आणि हा अहवाल पाहिल्यानंतर ईश्वराच्या ठिकाणी देखील लोक किती प्रचंड भ्रष्टाचार करू शकतात याचा अतिशय भयानक अशा प्रकारचा नमुना या ठिकाणी या अहवालाच्या माध्यमातून आलेला आहे. ज्या देवस्थानमध्ये अडीचशे ते पावणे तीनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून देवस्थान इतके वर्ष चालत होतं, त्या देवस्थानमध्ये यांनी दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचारी भरती केले आणि सगळे बोगस. देवस्थानच्या रुग्णालयामध्ये तीनशे सत्तावीस कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आणि तपासणी केली तर रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता. पंधरा खाटा, ऐंशी वैद्यकीय आणि दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचारी असं या ठिकाणी दाखवलं. या ठिकाणी केवळ चार डॉक्टर आणि नऊ कर्मचारी हजर होते. या ठिकाणी रुग्णालयामध्ये कोणची मोठी बाग आढळून आली नाही, पण नसलेल्या बागेकरता देखरेखीकरता ऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले.
आणि एकूण असे तीनशे सत्तावीस ज्यांना काही कामच नाही, ज्यांचं काही अस्तित्व नाही, असे तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले. आता भक्त निवास जो आहे त्यामध्ये एकशे नऊ खोल्या आहेत आणि या एकशे नऊ खोल्याकरता दोनशे कर्मचारी कार्यरत आहे असं दाखवण्यात आलं आणि प्रत्यक्षात तिथे कोणीही आढळून आलं नाही, काही दोन चार दहा कर्मचारी आढळले असतील. त्यासोबत देणगी स्वीकारण्याकरता आठ आणि तेल विक्रीकरता चार असे बारा काउंटर आहेत. या बारा काउंटरवर दोन कर्मचारी केवळ काम करताना आढळतात. म्हणजे जर तीन शिफ्ट त्यांनी केल्या, चार शिफ्टही केल्या तर दोनशे आठ होतील. या ठिकाणी तीनशे बावन्न कर्मचारी दाखवण्यात आले. पार्किंगमध्ये तर या ठिकाणी एकूण यांच्याकडे तेरा गाड्या आहेत स्वतःच्या. त्या स्वतःच्या तेरा गाड्यांकरता एकशे त्रेसष्ट कर्मचारी त्यांनी दाखवले आहेत आणि प्रत्यक्षात तेराच कर्मचारी त्या ठिकाणी आढळून आले. वृक्ष संवर्धन विभाग त्र्याऐंशी कर्मचारी दाखवले, कार्यरत कोणी नाही. शेती विभागामध्ये एकूण पस्तीस एकर ज्यांच्याकडे जमीन आहे, पासष्ट कर्मचारी त्या ठिकाणी त्यांनी दाखवले आहेत. पाणी पुरवठा विभागात एकोणऐंशी कर्मचारी त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. गोशाळा विभागामध्ये ब्याऐंशी कर्मचारी दाखवलेले आहेत आणि त्यातले सव्वीस कर्मचारी तर रात्री एक वाजेपासून काम करतात असं दाखवलेलं आहे. हा हा यांचंच एक मंदिर बांधावं लागेल वेगळं, नाही म्हणून शनिदेवाने प्रताप दाखवला त्यांना त्यांचा. त्यानंतर पार्किंग परिसर म्हणजे पार्किंगचे कर्मचारी वेगळे झाले. आता पार्किंग परिसर स्वच्छ करण्याकरता एकशे अठरा कर्मचारी दाखवले. <clears throat> सुरक्षा विभागात तीनशे पंधरा कर्मचारी दाखवले. प्रसादालयामध्येही सत्त्याण्णव कर्मचारी दाखवले, कुठेही ते दिसून आलेले नाहीत. वाहन विभागाचं मी मगाशी सांगितलं, तो वेगळा वाहन विभाग. आता हा जो यांचे तेरा वाहन आहेत, यांच्या तेरा वाहनांकरता एकशे शहात्तर कर्मचारी दाखवले आहेत, तेरा वाहनांची पाहणी करण्याकरता. त्यानंतर विद्युत विभागात एकच युनिट आहे, त्या युनिट करता दोनशे कर्मचारी दाखवलेले आहेत आणि असे एकूण दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आहे. परंतु यातला कोणाचाही मस्टर नाही, हजेरी पट नाही, कोणाची सही नाही, कोणाला हजेरी नाही.
भरपूर खर्च आहे, सांगतो तोही. जवळपास या ठिकाणी आपण जर बघितलं तर याचा पॅटर्न असा केला की कार्यकर्त्यांनाच खाती उघडायला लावली आणि आपल्या हे जे काही मंदिर आहे मंदिराच्या अकाउंटमधनं दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला पैसे जातात परस्पर पगार म्हणून, आणि ते कुठेही अस्तित्वात नाही आहेत. खरं तर एकूण जुने कर्मचारी किती आहेत ज्याच्यावर इतके वर्ष मंदिर चाललं? दोनशे अठ्ठावन्न. दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यावर मंदिर, मी अनेक वर्ष तिथे जातोय, काही कधी अडचण नव्हती. दोनशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्याच्या ऐवजी हे दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर कर्मचारी या ठिकाणी नेमण्यात आले. आणि म्हणून आता ते चेअरमन वगैरे सांगतो त्याच्यामध्ये जाहीर सत्कार करू, पण या संदर्भात आता हा अहवाल राज्याच्या लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे आलेला आहे. या संदर्भात त्या कमिटीच्या संदर्भातली अंतिम सुनावणी ही चॅरिटी कमिशनर या ठिकाणी घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या नियमानुसार ते योग्य कारवाई त्याच्यावर करतील. पण लॉ अँड ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा. कारण या संदर्भात मला हेही नमूद करायचं आहे की यापूर्वी म्हणजे जेव्हा हे आपण आश्वासन देऊन विशेष ऑडिट त्यांचं लावलं त्यापूर्वी चॅरिटीच्या एका अधिकाऱ्यांनी चौकशी करून क्लीन चिट दिली होती आणि त्याच्यावर मग ही चौकशी मी लावली तेव्हा हे सगळ्या गोष्टी निघाल्या. त्यामुळे या संदर्भात फौजदारी गुन्हा
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.